पावसाळ्यात किंवा हिवाळ्यात जेवणाच्या ताटामध्ये वरण भात पोळीसोबत जर गरमागरम कढी असेल तर जेवायला मजा येते. नमस्कार, वैशालीस रेसिपीमध्ये आज आपण पावसाळा स्पेशल गरमागरम कढी बनवतोय. तर ही कढी बनवताना बऱ्याच वेळेस कढी फुटते, ती छान अळून येत नाही, त्यामुळे खायला पण तेवढी टेस्टी लागत नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण कढी करताना ती फुटू नये, त्यासोबतच चवीला खमंग टेस्टी व्हावी यासाठी काय काय करायचं ते पाहणार आहोत. आणि ही अशी कढी तुम्ही नुसती पिऊ शकता किंवा अगदी पोळीसोबत भातासोबत सुद्धा खाऊ शकता. तर लगेच आता बनवायला करूया सुरुवात. सर्वात आधी आपण हिरवी मिरची लसूण आल्याचं एक वाटण तयार करून घेऊया. तर त्यासाठी इथे मी 4 ते 5 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, त्या मिक्सरच्या भांड्यात घालूया. तर माझी मिरची कमी तिखट आहे, तुम्ही तुमच्या गरजेनुसार घालू शकता. 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या आणि 1 इंच आलं घातलं आहे. आलं मी थोडंसं कट करून घेतलंय. हे तिन्ही आता आपल्याला मिक्सरमधून वाटून घ्यायचंय. इथे मी आता काल रात्री लावलेलं दही घेतलं आहे, तर छान असं विरजलेलं आहे. हे आपण आता एका कपाने मोजून घेऊया. तर कढीसाठी थोडंसं घट्ट आणि थोडं आंबूस असं ताजं दही घ्यायचं, म्हणजे कढी चवीला छान लागते. तर इथे मी आता साधारण 2 कप दही घेतलं आहे. त्यामध्ये 1 चमचा घरच्या दुधावरची साय घालूया. साय घातल्यामुळे कढी पिताना किंवा पोळीसोबत भातासोबत खाताना मस्त अशी क्रीमी लागते. लोणी केल्यावर जे ताक असतं त्याची जर तुम्ही कढी बनवत असाल तर मग साय घालायची गरज नाही, पण मी दह्यापासून जेव्हा कढी बनवते तेव्हा त्यामध्ये अशी थोडीशी साय घालते. हे सगळं आता आपल्याला छान फेटून घ्यायचंय, म्हणजे यामध्ये गुठळ्या राहत नाहीत. तर चमच्याने मी असं 2 ते 3 मिनिट याला चांगलं फेटून घेतलंय. आता 4 टेबलस्पून यामध्ये बेसन घालायचंय, म्हणजेच हरभऱ्याच्या डाळीचं मी पीठ घातलंय. आणि जे आपण हिरवी मिरची लसूण आल्याचं वाटण तयार करून घेतलं होतं ते घालायचंय. सगळं एकत्र करून घेऊया. चमच्याने छान मिक्स करून घ्यायचंय. तर व्यवस्थित सगळं मी एकत्र करून घेतलंय आणि यामध्ये मी 1 ग्लास पाणी घातलं आहे. गरज पडेल तसं आणखी नंतर घालूया. आता याला तुम्ही रवीने घुसळून घेऊ शकता. तर अशी रवी सगळ्यांकडेच असते. रवीने छान 4 ते 5 मिनिट याला घुसळून घ्यायचं, म्हणजे सगळं व्यवस्थित एकजीव होतं. किंवा तुमच्याकडे ब्लेंडर असेल तर त्यांनीसुद्धा तुम्ही फिरवून घेऊ शकता. तर मस्त असं मी 1 मिनिटभर सगळं ब्लेंडरने फिरवून घेतलंय. कढी करण्यासाठी आता एका कढईमध्ये मी 1 मोठा चमचा तूप घातलंय. तुपातली कढी खायला जास्त छान लागते, पण तुम्ही तेलसुद्धा वापरू शकता. तूप छान गरम झालं की अर्धा चमचा मोहरी घालायची आहे.
मोहरी छान तडतडायला सुरुवात झाली की लगेच अर्धा चमचा जिरे घालूया. जिरे आता छान फुलले आहेत. एक दालचिनीचा मी तुकडा घेतलाय, तो घालायचा आहे. 4 ते 5 लवंगा आणि पाव चमचा मेथ्या घातल्या आहेत. लवंग आणि दालचिनी घातल्यामुळे कढी छान खमंग होते. 10 ते 12 कढीपत्त्याची पानं घालायची आहेत. 2 लाल मिरच्या मी हाताने तोडून घेतल्या आहेत, त्या घालूया. पाव चमच्याला थोडासा जास्त हिंग घातला आहे. हे सगळं चमच्याने अर्धा मिनिटच परतून घ्यायचं आहे आणि लगेच यामध्ये आता हे कढीचं मिश्रण घालूया. गॅसची फ्लेम मी अगदी कमी ठेवली आहे. आता या भांड्यामध्येच मी आणखी थोडंसं पाणी घातलं आहे, ते घालूया. तर जवळपास मी 2 ग्लासच्या वर यामध्ये पाणी घातलं आहे. पाणी तुम्ही तुमच्या गरजेप्रमाणे घालू शकता, म्हणजे तुम्हाला किती घट्ट पातळ कढी पाहिजे त्याप्रमाणे. आता गॅस मी लो टू मीडियमच्या मध्ये ठेवला आहे. ही कढी उकळेपर्यंत याला चमच्याने आता सतत हलवायचं आहे. असं चमच्याने हलवल्यामुळे कढी फुटत नाही. आणि मग कढी उकळल्यानंतर आपण मीठ घालणार आहोत. तर साधारण आता एक 6 ते 7 मिनिट झाली आहेत, कढी उकळायला सुरुवात झाली आहे. याचा थोडासा रंग पण बदललेला आहे. यामध्ये आता चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर कढीला मीठ चांगलं असलं तरच ती प्यायला छान लागते. तुम्हाला अशी पांढरी कढी आवडत असेल तर तुम्ही अशी सुद्धा ठेवू शकता, पण मी पाव चमचा यामध्ये हळद घातली आहे आणि थोडीशी साखरसुद्धा तुम्ही घालू शकता. हळद घातल्यामुळे कढीला रंग छान येतो. आता परत याला एक 3 ते 4 मिनिट उकळून घ्यायचं आहे. कढी जितकी जास्त तुम्ही उकळून घ्याल तेवढी ती चवीला छान लागते आणि जशी जशी ती थंड होते तशी ती अळून पण येते. तर हळद घातल्यानंतर जवळपास मी याला 3 ते 4 मिनिट आणखी उकळून घेतलंय. शेवटी कोथिंबीर घालूया. तर जशी जशी ही कढी थंड होते तशी ती पिवळी दिसेल. आता जरी तुम्हाला याचा रंग फिका वाटत असला तरी ती नंतर थोडीशी डार्क होते. तर मस्त अशी आपली गरमागरम टेस्टी कढी तयार आहे. ही तुम्ही नुसती पिऊ शकता किंवा अगदी भातावर घालून खाऊ शकता किंवा यामध्ये पोळी चुरून खायला सुद्धा एकदम मस्त लागते. तर अशा पद्धतीने जरूर बनवून पहा, अजिबात कढी फुटणार नाही, छान अळून येईल. आणि रेसिपी आवडली तर लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईबही जरूर करा. पुन्हा भेटूयात एका नवीन रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.